माझ्यासारखा भिकारी जगात दुसरा कोणी नाही, माझ्यासारखा जगात भिकारी दुसरा कोणी नाही. म्हणून ज्याच्या घरामध्ये माय जिवंत आहे, ज्याच्या घरामध्ये बाप जिवंत आहे, त्याला वेगळं कीर्तन ऐकायची गरज नाही, त्याला वेगळा परमार्थ करायची गरज नाही. माय बाप केवळ कासी, तेने न जावे तीर्थाशी. सकाळी उठल्याबरोबर माईच्या महाराज पायावर आपलं मस्तक ठेवा, तुम्हाला स्वर्गाची प्राप्ती होईल. का? अरे म्हाताऱ्या माणसाला लागतंय काय? घरामध्ये पडलेल्या म्हाताऱ्या बापाकडे बघा, बाहेर तर निघता निघता नुसतं त्या म्हाताऱ्याकडे बघा, काय म्हणा, बाबा बाहेर चाललो, आणायचं का तुम्हाला काही? म्हाताऱ्याचं मन भरून येते, घराच्या बाहेर निघतं, भेटल त्याला सांगते, माझ्या लेकरासारखं लेक जगात कोणाला नाही, एवढं माझं लेकरू चांगलं आहे. घरी गेल्याबरोबर अंथरुणावर पडलेली म्हातारी असू द्या, त्या म्हातारीचा हात नुसता हातामध्ये घ्या, तिच्या डोळ्यात डोले घाला, तिला एवढंच म्हणा, आई तू जेवलीस का? म्हातारीचं आयुष्य पाच वर्षांनी वाढतंय. माणसं आज पैशानं श्रीमंत आहेत, घरानं श्रीमंत आहेत, वस्त्रानं श्रीमंत आहेत, सोन्या नाण्यानं श्रीमंत आहेत, मात्र माणसं शब्दाचे भिकारी झाले हो. माणसं कोणी सुखाने एकमेकाला शब्द बोलत नाही. म्हणून देवाच्या नंतर तुमच्या आमच्यावर जर कोणी उपकार केले असतील तर ते म्हणजे घरातले मायबाप आहेत. अरे देव पाहिलाय तरी कोण? कोण पाहिलाय देव? लोकांनी सांगितलंय म्हणून आपण ऐकलाय. मात्र खरे देव ज्याला भेटायचेत महाराज, ज्याला मिळायचे, त्यांना घरातले मायबाप सांगायला मग दुसरा वेगळा परमार्थ आणि वेगळं पुण्य करण्याची गरज नाही. मायबाप विश्वास करतील तरी कोणावर, पोटच्या अवलादीवर नाही तर. म्हणून कीर्तन धर्म म्हणून ऐकू नका, पुण्य होईल म्हणून ऐकू नका, फक्त कशामुळे ऐका? जी अवलाद महाराज तुम्ही तुमच्या मायबापाला त्रास देताल, तुमची अवलाद तुम्हाला तुम्हाला तसा त्रास देऊ नये म्हणून ऐका, म्हणून ऐका. कर्म का चांगले करा, जसं तुम्ही तुमच्या मायबापाला छळतान तुमच्या मुलानं तुम्हाला छळू नये म्हणून ऐका, म्हणून ऐका, ऐका ना, म्हणून ऐका. आपण आपल्या आई वडिलाला आपल्या मुलाच्या समोर जर शिव्या घालत असतील तर आपला मुलगा काय आपल्याला बंगई टांगणार आहे, आपले रोज पाय धरणार आहे? सत्य घटना तुम्हाला सांगतो, फार लांबची नाही महाराज. माय बापानं काबाड कष्ट केले आणि ज्या वेळेला मुलगा जन्माला आला, मुलगा जन्माला आल्याबरोबर बाळंतपणामध्ये आई मरण पावली. आई मेल्याच्या नंतर बापानं दुसरं लग्न केलं नाही का? जर मी दुसरं लग्न केलं तर सावत्र आई याला प्रेम देणार नाही. संपूर्ण आयुष्य त्यानं उभं जाळलं. ऐका ना, बापाचा त्याग तुम्हाला नाही कळणार हो. बापाचा त्याग त्यालाच कळतो जे बाप झालाय त्याला, आणि ज्या बापाच्या कष्टाची कदर त्या अवलादीला नाही त्याला. आणि मग आयुष्य जाळलं महाराज, मुलगा लहानाचा मोठा झाला, चांगली त्याला नोकरी दिली, चार दोन लाखाचा महाराज त्याला पगार मिळू लागला. म्हातारीला त्यानं शहरामध्ये नेलं, त्याचं लग्न झालं, थाटामाटामध्ये पत्नी घरामध्ये आणली आणि आणल्याबरोबर पत्नी म्हणली, एक तर म्हातार घरामध्ये राहील नाही तर मी घरामध्ये राहील.
मुलगा गेला आणि बायकोच्या पायावर आपलं मस्तक ठेवलं आणि काय म्हणला, मी पाया पडतो, तुझ्या हात जोडतो, अगं ज्यानं माझ्यासाठी राब राब राबला, माझं आयुष्य चांगलं व्हावं याच्यासाठी ज्यानं स्वतःच आयुष्य जाळलं आणि त्याला आता मी घरामध्ये बाहेर काढू तरी कसं. म्हणून ऐका, जेवढ्या माझ्या बहिणी इथं बसलेल्या आहेत त्याला एकच विनंती करतो, जसं तुम्ही तुमच्या आईवर प्रेम करता तसं तुमच्या सासू सासऱ्यावर प्रेम करा. हीच खरी चतुर्थी आहे, हीच खरी एकादशी आहे, हीच खरी शिवरात्र आहे आणि हाच खरा गुरुवार आहे, हाच खरा गुरुवार आहे. ज्या दिवशी तुम्ही घरामध्ये ज्येष्ठ लोकांना चांगली वागणूक देताल त्या दिवशी भगवान परमात्मा सुद्धा तुमच्यावर मेहरबान झाल्याशिवाय राहणार नाही. मुलापुढे पर्याय नाही महाराज. एकीकडे जन्मभर सोबत राहणारी पत्नी आहे तर एकीकडे जन्म देणारा बाप आहे. मुलगा रडला, गडबडला, मात्र पत्नी म्हणली एक तर म्हातारा राहील नाही तर मी राहील. अगं बापाला काढून तरी कुठं देऊ. ऐका, म्हाताऱ्याला इच्छा होती काशी विश्वनाथाच्या दर्शनाची, म्हाताऱ्याला काशीमध्ये न्या आणि मणिकर्णिका गंगेमध्ये पाण्यामध्ये सोडून द्या, लोकांना कळणार सुद्धा नाही आपण त्याला मारले म्हणून, आपण म्हणून वाहून गेला. मुलगा आला, म्हातारा बाजेवर पडलेलं होतं. मुलगा आल्याबरोबर म्हातारा उठलं, महाराज गळ्याला लावलं, तोंडावर हात फिरवला, अंजारलं गोंजारलं आणि मुलगा म्हणला, बाबा जसं श्रावणानं आपल्या आई वडिलाला अंतकाळाला काशीला नेलं होतं, माझी सुद्धा इच्छा आहे तुम्हाला काशी विश्वनाथाचं दर्शन घडून आणावं. बापाचं अंतकरण भरलं, लगेच महाराज बॅग भरली, काशीमध्ये गेले, भगवान विश्वनाथाचं दर्शन केलं आणि मनकर्णिकेमध्ये गंगेमध्ये ज्यावेळेला म्हाताऱ्याला गुडघा इतक्या पाण्यामध्ये नेलं, म्हाताऱ्याला पोहता येत नव्हतं, म्हातारं थरथर कापलं, मुलाकडे पाहिलं आणि काय म्हणला, बाळा नको ना मला पुढे नेऊ, मला भीती वाटते रे पाण्याची, मला नाही ना पोहता येत. मुलगा म्हणला, बाबा कशाला घाबरता, मी आहे ना. मांडी इतक्या पाण्यामध्ये नेलं, म्हातारं थरथर कापलं, कमरे इतकं पाणी आलं, नाभीला पाणी आलं, छातीला पाणी लागलं, गळ्यापर्यंत पाणी आलं, नाक आणि तोंड बंद होणार आणि म्हातारं मरणार. ऐका, ज्या माणसाचं मरण जवळ आलंय, ज्या माणसाला यमाचे यमदूत न्यायला आले त्याला यमाचे यमदूत दिसतात. तो म्हाताऱ्याला यमाचे यमदूत दिसू लागले. म्हाताऱ्यानं मुलाला दोन्ही हात जोडले, काय म्हणला, बाळा अरे नाक आणि तोंड बंद होण्याची वेळ आली, मला पाण्याची भीती वाटते रे बाळा, नको ना मला पुढे नेऊ. बाबा मी आहे ना. मला सांगा, जन्म दिलेल्या अवलादीवर नाही तर विश्वास तरी करणार कोणावर, करणार तरी कोणावर? म्हाताऱ्यानं बघितलं यमाचे यमदूत आणि दोन्ही हात जोडलेल्या मुलाला म्हणला, बाळा तुम्हाला देवाच्या दर्शनाला घेऊन नाही आला रे, तुम्हाला गंगेचं स्नान करवायला नाही आला रे, तुम्हाला पाण्यात बुडून मारायला आला. मला हे चांगलं कळतंय, फक्त या म्हाताऱ्या बापाची एकच विनंती आहे, मला या पाण्याच्या डोहात बुडून मारू नको, पलीकडच्या डोहात बुडून मार. मुलगा म्हणला, बाबा या डोहात तरी तुम्ही मरणार आहेत आणि त्या डोहामध्ये तरी तुम्ही मरणार आहेत, मग या डोहामध्ये न मरता त्या डोहात मरण्याची तुम्हाला काय इच्छा आहे? म्हाताऱ्याचे डोळे पाण्याने डबडबले, म्हातारं रडलं, काय म्हणला, वेड्या माझ्या बापाला मी याच डोहात बुडून मारलं होतं, म्हणून तू मला इथंच बुडून मारायला घेऊन आला. तू जर मला इथंच बुडून मारशील, तुझी अवलाद सुद्धा तुला इथंच बुडून मारील, म्हणून मला पलीकडे बुडून मार.
तुम्ही जे कर्म करताल तेच कर्म तुम्हाला भोगावे लागेल. काय केले कर्म झाले तेची भोगा आले, जे केले तेच तुम्हाला भरावं लागल. म्हणून चांगलं वागा, माय बापाची सेवा करा. माणसाचं आयुष्य तरी किती शिल्लक राहिले, तुकोबारायांनी वर्णन केलं अभंगाचा शेवट.